सालाबादप्रमाणे यंदाही परंपरा व संस्कृती जपत रणरागिणी ग्रुप वाशिंद यांच्या वतीने दिनांक 11 जानेवारी व 12 जानेवारी रोजी संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 11 जानेवारी रोजी वासिंद व वासिंद परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा रणरागिणी ग्रुप्स यांच्यातर्फे सन्मान व सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाकरिता आलेल्या सर्व मान्यवरांचे व उपस्थित असणाऱ्या सर्व महिला वर्गांचे यथोचित सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राजमाता जिजाऊ, शिक्षणाची क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनावर आधारित भाषण व नाटिका सादर करण्यात आले. उपस्थितांच्या मनोरंजनाकरिता किरण जगताप इगतपुरी यांचा सदाबहार गाण्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वाशिंद सरपंच राजेंद्र म्हस्कर यांनी भूषवले, तर प्रतिमाचे पूजन माजी जिल्हा परिषद सदस्या मीनाक्षी भेरे यांनी केले. माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा जाधव, माजी पंचायत समिती उपसभापती गीता पाटील, मेट्रो चालक मुमताज खलिफा, आदर्श शिक्षिका विजया वाडविंदे, अंगणवाडी शिक्षिका पार्वती गायकवाड, वाजिदा शेख यांच्या शुभहस्ते झाले. सदर कार्यक्रमात जवळपास 11 रणरागिणीचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम करता विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचा पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी संयुक्त जयंतीचे औचित्य साधत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लेझिम पथक, जिजाऊच्या वेशभूषेत असणाऱ्या मुलींची घोड्यावर बसून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसाठी वासिंदकरांनी भव्य प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी गीता भोसले आणि रणरागिणी ग्रुपच्या सर्व सहकारी संगीता गांगुर्डे, आशाताई जाधव, कविता आंबवणे, संगीता बदाम, जिजाबाई गायकर, प्रियंका क्षीरसागर, प्रतिभा पुंडगे, ग्रामपंचायत सदस्य वासिंद, कविता जाधव, लता कडू, सुनील जाधव, सिद्धेश गांगुर्डे, भीमा कडू, पियुष जाधव, अनिकेत गांगुर्डे, प्रतीक पुंगडे, आयुष जाधव, सागर पुंडगे यांनी खूप मेहनत घेतली. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संगीता गांगुर्डे यांनी केले, तर सूत्रसंचालन संजीव जाधव, मुकेश दामोदरे यांनी केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.